Chocolate modak. हो, हे चॉकलेट मोदक आहे, पण चॉकलेट न वापरता. म्हणजे आपण ह्याच्यात वापरले आहे बिस्किट, म्हणजे क्रीम बिस्किट वापरले आहेत आपण, आणि ते सुद्धा अगदी दहा मिनटात विदाऊट गॅस हे मोदक होतात. अगदी दहा मिनटात अनेक मोदक तुम्ही करू शकता. तर चला बघूया असं, आणि ते सुद्धा बजेट फ्रेंडली आणि टाईम कमी असलेले हे आपले चॉकलेट मोदक, ते सुद्धा विदाऊट चॉकलेट. नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बघणार आहोत चॉकलेट मोदक, ते सुद्धा बिना चॉकलेटने. तर कसं काय ते चला बघूया. हे आहे छानपैकी खुसखुशीत होतात, अगदी अति गोड नाही वाटत असे हे चॉकलेट मोदक आहे. आता तुम्ही म्हणताल चॉकलेट मोदक ते सुद्धा गोड नाही. हो, अगदीच दाताला असे झोंबेल असा गोडवा नाही याच्यात, कारण की आपण हे बनवले आहेत बिस्किटने. आता बिस्किट तर तुम्हाला माहीतच असतं, अति गोड नसतं. तर चला पटकन जाऊन असं करूया चॉकलेट मोदक, ते सुद्धा विदाऊट चॉकलेट. आणि अगदीच मोजके काही तीन साहित्य लागणार आहे. आणि एक्स्ट्रा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा जे साहित्य सांगितले ते ॲड करू शकता, स्किप केलं तरीही चालून जाईल. पटकन अगदी लहान असो किंवा मोठे असो, सगळे खाताही येत, सगळ्यांना तोंडात ठेवताच पटकन असे विरघळणारे, प्लस लहान असो किंवा मोठे असो पटकन असे बनवतील. मोजून दहा मिनटाची ही रेसिपी आहे. असे मस्तपैकी डेलिशियस दिसणारे असे चॉकलेट मोदक आपण करूया. तर बऱ्यापैकी चॉकलेट मोदक किंवा बिस्किट मोदक करताना काय होतं की दाखवतात तर सगळे बिस्किट मोदक, पण ते बऱ्यापैकी फेल होतात. तर ही अगदी नो फेल रेसिपी आहे. योग्य प्रमाण आपण बघत आहोत. एक घट्ट असलेलं तूप घ्यायचं एक चमचा. इथं मी चॉकलेट बिस्किट घेतलेले आहेत आणि अर्धा कप दूध. आता अर्धा कप दूध नाही लागणार, पण मी घेतलेलं आहे. अगदी दोन ते तीन चमचेच दूध लागतं आपल्याला, अगदीच पाव कप. आणि तूप जे आहे ते मेल्ट करून घ्यायचं आहे. मी घट्ट घेतलं आहे, तुम्ही मेल्ट करून घ्या किंवा असं घेतलं तरी चालेल, पण मेल्ट करून घेतलं तर पटकन गरम होतं. इथं मी चॉकलेट बिस्किट म्हणजे बॉर्बॉन बिस्किट घेतलेले आहेत. तुम्हाला जो कोणताही फ्लेवर आवडत असेल चॉकलेट बिस्किटचा तो घेऊ शकता. ओरिओ पाहिजे तर ओरिओसुद्धा घेऊ शकता किंवा बॉर्बॉन आवडतात तर ते सुद्धा घेऊ शकता. आता इथं मी दोन पॅकेट घेतले, म्हणजे एका पॅकेटात हे बघा साधारण थोडंसं बिस्किट तुटले माझे एक दोन, बट आता मोजून तुम्हाला दाखवते. एका बिस्किटच्या पाकिटात दहा असतात, ते दोन पाकिटं घेतले म्हणजे टोटल वीस आहे. तरीसुद्धा परत एकदा मोजून घेऊया, म्हणजे लास्टमध्ये आपले मोदक किती तयार होतील हे सुद्धा आपल्याला अंदाजा कळेल, बरोबर. तर इथं आहे वीस बिस्किट. आता बघूया अजून काय काय लागणार. बस इतके तीन जिन्नस मेन आहे, हे न मात्र घ्या. अगदीच पाव कप दूध, दूध नॉर्मल घ्यायचं आहे, तापवलेलं घेतलं, कच्चं नाही घ्यायचं.
पाव कप. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यात ठेवायचं आहे आपल्याला सगळे बिस्किट तुकडे करून. आता सगळे बसले तर सगळे घ्या, माझे सगळे बसले नाही पण मी ठेवून बघते, म्हटलं जमलं तर करूया एका ह्याच्यातच, पण एका बॅचमध्ये नाही होत, मला दोन बॅच करावं लागले. आता असे बस तुकडे करून मी घेते. बरेचसे जण ह्याला चॉकलेट बिस्किट म्हणतात, काय सँडविच बिस्किट म्हणतात, जे काय तुमच्याकडे म्हणत असतील ते समजून घ्या. क्रीमचे चॉकलेट बिस्किट घ्यायचे तिथं. आता याला झाकण लावलं, आता नाही बसत आहे झाकण, म्हटलं चला उगीच बाहेर पडायला नको, वेस्ट व्हायला नको, त्यामुळे परत थोडेसे काढले, मग परत एकदा थोडेसे काढले. आता याला बस पल्स करून घेते. पल्स करून झालेलं आहे हे बघा, अगदी छान असं आपले जे बिस्किट अगदी एक ते दोन पल्समध्ये होतात, अगदी एक दोन सेकंडमध्ये, जास्त घ्यायला वाटाघाटा लागत नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये दूध आपल्याला ॲड करायची गरज आहे, ऑलरेडी त्याच्यामध्ये क्रीम असतं, मॉइश्चर असतं, म्हणून ते वाटलं जातं. आता मी परत थोडंसं बारीक झाल्यावरती त्याच्यातच टाकून घेतलं आणि हे छान बारीक झाली एकसारखी पावडर. आता मिक्सरचं भांड्यामधली जे काय चॉकलेट बिस्किटची पावडर आहे ती संपूर्ण एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घ्यायची. ओके, आत्ता ह्याच्यामध्ये काय टाकायचं आहे ते मी दाखवते तुम्हाला. जसं मी म्हटलं की अगदी लहान मुलंसुद्धा ह्याला आरामात करतील आणि खायलासुद्धा लहान असो किंवा मोठे असो, वयस्करसुद्धा आरामात हे बनवूही शकतील आणि खाऊही शकतील. असं छान असं हे चॉकलेट मोदक आहे. तूप मेल्ट केलं मी. आता तूप कधी पण मेल्ट करताना गरम तव्यावरती वाटी ठेवायची नाही, ती वाटी गॅसवर ठेवायची, हे लक्षात ठेवा. गरम तवा करायचा, त्याच्यावरती तुपाची वाटी ठेवायची, म्हणजे ते गरम होतं, मेल्ट होतं आपोआप. डायरेक्ट गॅसवरती कधीही वाटी ठेवायची नाही. आता तूप मेल्ट केलेलं ते घेतलं काढून बिस्किटच्या पावडरमध्ये आणि त्याच्यामध्ये टाकलं अगदी दोन चमचे दूध. आता मला अंदाज आहे त्यामुळे मी असंच टाकलं, तुम्ही चमच्याच्या मापाने मोजूनसुद्धा घेऊ शकता, अगदी दोन चमचे दूध. तर हे बघा, आता याला बस हाताने मिक्स करायची गरज नाही, कारण की थोडंसं स्टिकी राहतं, म्हणजे चिकट चिकट राहतं, तर पूर्ण बिस्किटचा जो आहे ना ते पूर्ण हाताला लागून जाईल, त्यामुळे याला चमच्यानेच मिक्स करायचं, याला हाताने मळायला जाऊ नका. बऱ्यापैकी काय होतं की आपण व्हिडिओमध्ये बघतो की हाताने अगदी ते घट्ट गोळा करतात. घट्ट केलं तर काय होईल ना, ह्याचा शेप असं एकसारखं येणार नाही, कारण की ऑब्व्हियसली ते चॉकलेट आहे ते थोडंसं सॉफ्ट आणि मेल्ट व्हायला हवं ना, तर आणि अगदीच घट्ट केलं तर ते खूपच जास्त घट्ट होईल की त्याला चिराही पडू शकतात. तर हे बघा, आता ते तर डो करूनच झालेलं आहे आपलं, छान एकसारखं डो करून घेतलं आपण. आणि जे नाही पाहिजे ते साहित्य बाजूला ठेवते. अजून एक्स्ट्रा ऑप्शनल साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. मोल्ड तर आपल्याला साहजिक लागणारच आहे, मोदक करणार आहे तर. आणि इथं मी घेतले चांदीचं वर्क आहे आणि काय पिस्ताचे काप घेतलेले बारीक करून. आता मोल्डमध्ये इथं अशा प्रकारे चांदीचं जे वर्क आहे ते टाकून घ्यायचं. इझिली अवेलेबल असतं, कोणत्याही किराणा दुकानात आजकाल भेटतं.
सहसा तुम्हाला गावाकडच्या किराणा दुकानात भेटलं तरी बघा, नाही तर मॉलमध्ये वगैरे तर इझिली भेटतं चांदीवर्क. ओके, सो आता जे आपले मोल्ड आहे ना त्याच्यामध्ये असं जिथं तुम्हाला ठेवायचं असेल त्यानुसार तुम्ही अरेंज करा. ह्याला असं बंद करा मोल्डला आणि पिस्ता आत्ता नाही टाकायचा, पिस्ता आपण वरून स्प्रिंग करूया. पिस्ता आत्ता टाकला ना तर चिरा पडू शकतात, म्हणजे मोदकांना तुकडे पडू शकतात. त्यामुळे बस वरून आपल्याला स्प्रिंग करायचा आहे पिस्त्याचे काप, हे लक्षात ठेवा. तर हे बघा अशा प्रकारे हे सगळं जे चॉकलेटचं मिश्रण आहे ना तर हे टाकून घ्यायचं. आता तुम्ही म्हणताल हे थोडंसं चिकट दिसतं, I know चिकटच आहे, पण हे हाताला नाही चिपकत का हे हे सांगते. आपण ह्याच्यात तुपाचा वापर केला आहे. काय होतं ना की तूप जे आपण मेल्ट करून टाकलं ते चॉकलेट अजून पातळ झालं आणि मग ते पातळ तूप असल्यामुळे त्याला घट्ट व्हायला चान्सच भेटला नाही, कारण की इथं काही गार टेम्परेचर आहेच नाही. बिस्किटचा जो चुरा होता तो सुद्धा थोडासा वॉर्म होता, कारण की मिक्सरमधून फिरवलेला. तर असं झालं हे. तर जर तुमचं अगदीच जमत नसेल का होत नसेल तर अगदी दहा मिनटासाठी हे जे मिश्रण आहे कालवलेलं हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, मग ह्याच्यातून मोदक काढा. आणि बेसिकली काय असतं ना, चॉकलेट जे आहे ते आतमध्ये क्रीम होतं चॉकलेटचं, तर काय झालं की मेल्ट म्हणजे विरघळतं ते लगेच. चॉकलेट आहे ना ऑब्वियसली थोडंसं मऊ पडतं, त्यामुळे काय करा ना, जर तुम्हाला चॉकलेट मोदक करायचे ना ते मिश्रण जरा चिकट किंवा स्टिकी झालं ना, आता माझं स्टिकी नाही आहे, छान झालं, बट ठेवताना काय होतं ना की ते गळून पडतात, म्हणजे मान त्याची गळते, वाकडी होते मोदकांची, तर ते होऊ नये त्यामुळे काय करायचं, हे मिश्रण थोडंसं फ्रीजमध्ये ठेवा. आता मी इथं लगेच करायला घेतलं, पण मी लगेच साचेतून काढून लगेच मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तर चला हे बघा, आता दिसायला तर खूप छान झालेत, ऑब्वियसली छानच <laughs> झालेले आहेत आपले मोदक आणि काढायलाही इझी आहे. तुम्ही बघू शकता अगदीच पातळ नाही झालं, पण हे करता करता काय होतं ना की रिमेनिंग जे आहे ना, जे आपण करत करत आहोत ना, तो पहिला मोदक आहे ना तो शेवटच्या मोदकपर्यंत अगदीच मान त्याची गळून पडते मोदकाची, म्हणजे वाकून जातो मोदक. त्यामुळे काय करायचं ना, केल्या केल्या लगेच ही प्लेट, आता मला व्हिडिओ शूट करायचं होतं म्हणून मला लगेच तर नाही ठेवता आलं, तुम्ही जसं कराल तसं लगेच हे प्लेट जे आहे ना ते फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे तुमचे जे मोदक आणि वाटेपर्यंत किंवा खातपर्यंतसुद्धा याला फ्रीजमध्येच ठेवा. जेव्हा तुम्हाला सर्व करायचे आहे तेव्हाच काढा. जसं आपलं चॉकलेट असतं डेअरी मिल्क वगैरे, ते लगेच विरघळतं, कारण की आपण ह्याच्यात तूपसुद्धा ॲड केलेलं आहे आणि ह्याचं जे बिस्किटचं जे बेस आहे ना तो आपण क्रश केलेला आहे की नाही, त्यामुळे. तर हे बघा आता मी मोठा मोल्ड पण घेतलेला आहे. आधी तुम्हाला पट्टी मोदक दाखवले मी छोटे छोटे वाटण्यासाठी किंवा तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं तर तुम्ही पट्टी मोदक अगदी इझिली, बट ते गार असायला हवे तरच छान लागेल ते. तर चला आता मी तुम्हाला हे मोठे मोदक करून दाखवते मोठ्या मोल्डमध्ये. तर त्याच्यातसुद्धा मी थोडीशी चांदी लावून घेतली आधी, मग म्हटलं चला परत वरूनही लावू. तर आधी बघूया आपण. तर हे बघा अशा रीतीने आपण हे टाकून घ्यायचं आणि थोडंसं दाब द्यायचा. काय होतं ना की शेंडीपर्यंत आतपर्यंत ते जात नाही, कारण की थोडंसं स्टिकी असल्यामुळे. बट त्याच्यासोबतच तुम्ही बघू शकता स्टिकी आहे, पण इतकंही स्टिकी नाही की आपल्याला अगदीच हाताला वगैरे चिपकतंय. हाताला अजिबात आपल्या चिकट वगैरे नाही झालेलं, ते स्टिकी आहे कारण की ते मिश्रण स्टिकी आहे, ते चॉकलेट आहे बट ऑब्विसली. तर हे बघा आपलं मोदक तो रेडी आहे. आता याच्यावरती टाकला मी पिस्ता आणि सिल्वर तर आपण आधीच लावलेलं. तर घ्या आता हे लगेच मी हे करून फ्रीजमध्ये ठेवते आणि रिमेनिंग करून तुम्हाला दाखवते. अगदी इझी, बस मोल्डमध्ये सारण भरायचं आहे आणि रेडी. आता तुम्हाला हवं तर तुम्ही ह्या जे सारण आपण केलेलं आहे, जे चॉकलेटचं मिक्सचर केलेलं आहे दूध आणि तुपासोबतच तुम्ही ड्रायफ्रूट्स पण ॲड करू शकता. आणि जर थोडंसं पातळ झालं, मेल्टेड वाटलं तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा अगदी दहा मिनटं आणि मग याला साच्यातून काढा. आपले रेडी आहे चॉकलेट मोल्ड, चॉकलेट मोदक, ते सुद्धा विदाऊट चॉकलेट. I hope तुम्हाला ही झटपट होणारी चॉकलेट मोदकची रेसिपी नक्कीच आवडली असेल. ती दहा मिनटात होतात आणि बजेट फ्रेंडली. आता एकूण ह्याच्यामध्ये झाले किती, चौदा, तर सहा आठ झाले तर लहान आणि सहा झाले मोठे. तर जर तुम्हाला तुमच्या घराच्या देवासाठी करायचे असतील तर नक्की तुम्ही ह्या प्रमाणात करू शकता. जर तुम्हाला वाटण्यासाठी हवे असतील किंवा कोणाला देण्यासाठी तर अख्खा फॅमिली पॅक लागेल, कारण की इतके छान डिलिशियस होतात ना हे की अगदीच सगळे डबल डबल घेतील, म्हणजे इतके छान होतात. तर नक्की करा आणि अगदीच इतकेही गोड नाही वाटत चॉकलेटसारखे की अगदी दात ठणकेल. खूप छान फ्लेवर येतो आणि बॉर्बॉन बिस्किटचा ना एक किटकॅटसारखा पंच असतो, तर म्हणून मला हा फ्लेवर खूप आवडतो. तर तुम्हाला आवडेल तो फ्लेवर तुम्ही घेऊ शकता बिस्किटचा. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की हे सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. भरपूर शेअर करा, भरपूर लाईक करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.